अपघात प्रवणठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवा, बिरसा फायटर्सची मागणी. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे मायलेकाचा मृत्यू, सुशील कुमार पावरा. अपघात होणाऱ्या रस्त्याच्या ठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवा या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. या निवेदनावर बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंद्र पावरा यांच्या सह्या आहेत. दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास शहादा शहरातील पटेल रेसिडेन्सी ते भाऊ तात्या पेट्रोल पंप या डोंगरगाव रस्त्यावर एका भरधाव वेगात असलेल्या फॉर्च्युनर कारने रस्त्याने चाललेल्या एका मायलेकाला चिरडले. या अपघातात सौ कल्पना वाघ व आकाश वाघ या मायलेकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी गतिरोधक बसविले असते तर हा अपघात टळला असता. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात भरधाव वेगात मोटरसायकल व चारचाकी वाहने ये जा करतात. सकाळ, संध्याकाळ व रात्री या रस्त्यावर पायी फिरणाऱ्या लोकांची मोठी वर्दळ असते. त्यामुळे या ठिकाणी गतिरोधक बसविणे आवश्यक आहे. ज्या ठिकाणी लोकांची रस्त्यावर वर्दळ असते, जिथे अपघात होतात व अपघात होण्याची दाट शक्यता आहे, अशा ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवावे. पटेल रेसिडेन्सी ते भाऊ तात्या पेट्रोल पंप, डोंगरगाव रोड, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय शहादा, लोणखेडा कॉलेज रोडवर, कॉलेज समोरील रस्त्यावर, शहादा खेतिया रोडवरील सुतगिरणी फाटा, अन्य अपघात प्रवण ठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवा अशी बिरसा फायटर्स संघटनेकडून मागणी करण्यात आली.
काल 17 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 10 वाजता शहादा शहरातील पटेल रेसिडेन्सी ते बाऊ तात्या पेट्रोल पंप या डोंगरगाव रोडवरती एका भरधाव फॉर्च्युनर कारने त्या रस्त्यावरती चालणाऱ्या माय लेकाला उडवले. या अपघातामध्ये माय लेकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात तिथे गतिरोधक नसल्यामुळे झालेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या माय लेकांना आपला जीव गमावा लागला आहे. जिथे जिथे अपघात प्रवण क्षेत्र आहे त्या ठिकाणी तातडीने तुम्ही गतिरोधक बसवा या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहादा यांना आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे दिलेला आहे. ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवा. त्याचप्रमाणे पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे कला, विज्ञान, वाणिज्य महाविद्यालय शहादा जे लोणखड्याला कॉलेज आहे त्या कॉलेज समोर सुद्धा गतिरोधक बसवा. सुतगिरणी फाट्याजवळ गतिरोधक बसवा व अन्य अपघात प्रवण क्षेत्राच्या ठिकाणी गतिरोधक बसवा. ज्या रस्त्यावरती मोटारसायकल व चारचाकी वाहनांची मोठी वर्दळ असते, लोकांची मोठी गर्दी असते, अशा ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवा या मागणीचं निवेदन आज आम्ही दिलेलं आहे. हे गतिरोधक तातडीने बसवले पाहिजे, अन्यथा आम्ही बांधकाम विभागाच्या विरोधामध्ये आंदोलन सुद्धा छेडणार आहोत. आपला जीव सांभाळा, दुर्घटना व अपघात टाळा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नाशिक, शहादा, नवापूर.